नमस्कार मित्रांनो, मी छायाचित्रकार नंदू विस्पुते, नाशिक फोटोग्राफर असोसिएशनचा सेक्रेटरी. नुकतंच नाशिक फोटोग्राफर असोसिएशन आणि दीपक बिल्डर यांच्या संयुक्त विद्यमाने नाशिकमध्ये प्रथमच भव्य प्रमाणामध्ये जिल्हा पातळीवर छायाचित्राची स्पर्धा आपण भरवलेली आहे. याची पातळी संपूर्ण जिल्हा आहे. माझी सर्व जिल्ह्यातील व्यावसायिक छायाचित्रकार बंधूंना विनंती आहे की या स्पर्धेमध्ये भव्य बक्षिसं ठेवण्यात आलेले आहेत. त्याचे तीन विषय आहेत, तेही मी तुम्हाला समजून सांगतो. पहिला विषय जो आहे तो व्यावसायिक छायाचित्रकारांसाठी आहे, उत्सव महाराष्ट्रातील. याला पाच हजाराचे पहिले पारितोषिक आहे, द्वितीय पारितोषिक हे तीन हजाराचे आहे, तृतीय पारितोषिक हे दोन हजाराचे असून उत्तेजनार्थ दोन हजार हजार रुपयाचे प्राईज आपण या कॅटेगरीमध्ये ठेवलेले आहे. त्याचप्रमाणे दुसरी कॅटेगरी जी आहे ती विवाह सोहळा ही आहे. मग विवाह सोहळामध्ये क्लोजअप असू द्यात, विवाहाशी संबंधित कुठलंही छायाचित्र असू द्यात, ते पूर्णपणे तुम्ही या स्पर्धेमध्ये दाखल करू शकता किंवा देऊ शकता. त्याला कुठलीही कुठल्याही विषयाची वेगळ्या विषयाची अशी अट नाही आहे. मग तो नवरीचा नवरदेवाचा क्लोजअप असू शकतो, विधीचा फोटो असू शकतो किंवा इतर क्रिएटिव्ह कॅन्डिड फोटोसुद्धा असू शकतो. या सगळ्या प्रकारामध्ये तुम्ही फोटो नक्की पाठवा, ते चालणार आहेत. या कॅटेगरीसाठी सुद्धा प्रथम पारितोषिक हे पाच हजाराचे आपण ठेवलेले आहे, द्वितीय तीन हजाराचे आहे, तृतीय पारितोषिक हे दोन हजाराचे असून हजार हजार रुपयाचे दोन उत्तेजनार्थ पारितोषिक आपण ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे प्रेसमध्ये काम करणाऱ्या आपल्या छायाचित्रकार बंधूंसाठी आपली गोदामाई हा विषय आपण ठेवलेला आहे. तर गोदामाईमध्ये या विषयामध्ये गोदामाईचे सौंदर्य पण तुम्ही दाखवू शकता आणि दुष्परिणाम किंवा प्रदूषण पण तुम्ही दाखवू शकता. अशा दोन्ही कॅटेगरीमध्ये तुम्ही छायाचित्र पाठवू शकता. दुसरा विषय असा आहे मित्रांनो, जिल्ह्यातल्या छायाचित्रकारांच्या आग्रहाखातीर आम्ही आधी दोनशे रुपये प्रवेश फी ठेवली होती, ती सगळ्यांच्या आग्रहाखातीर आम्ही ती कमी करून ही शंभर रुपये नाममात्र एवढी ठेवलेली आहे. त्यामुळे आपण जास्तीत जास्त या स्पर्धेमध्ये आपला सहभाग नोंदवू शकाल अशी मला खात्री आहे. त्याचप्रमाणे तरुण व्यावसायिक छायाचित्रकारांची जी पिढी आहे, ज्यांना कुठे कुठल्या स्पर्धेमध्ये आजपर्यंत सामावून घेतलं गेलेलं नाही आहे किंवा ज्यांना कुठे आपली कला दाखवायला संधी मिळाली नाही आहे, अशाही छायाचित्रकारांसाठी व्हिडिओ माध्यमातून रील्स, सिनेमॅटिक व्हिडिओ, त्याचप्रमाणे प्री वेडिंग व्हिडिओ या तीन कॅटेगरीज आपण ठेवलेल्या आहे.
त्यामध्ये तिन्ही कॅटेगरीला वेगवेगळं असं प्रथम पारितोषिक हे तीन हजार रुपयाचं आहे आणि द्वितीय पारितोषिक हे हजार रुपयाचं आहे. असे प्राइजेस हे तिन्ही कॅटेगरीमध्ये आम्ही तुम्हाला देणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला शंका पडली असेल की ही स्पर्धा आपण जिल्हा पातळीवर भरवतोय, मग या फोटोंचं परीक्षण कोण करणार? तर मित्रांनो, त्याची सुद्धा आम्ही खूप काळजी घेतलेली आहे. या फोटोंचे परीक्षण करण्यासाठी महाराष्ट्रातील अगदी उच्च आपल्या क्षेत्रामधील छायाचित्रकारांना आम्ही निमंत्रित करीत आहोत आणि हे परीक्षण आम्ही कोणीही नसताना त्यांच्याकडून निस्वार्थपणे आणि पारदर्शकपणे करून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. ज्याचं कार्य, ज्याचं फोटो चांगला असेल, ज्याचं छायाचित्र त्या विषयाला धरून उत्तम असेल, त्याला नक्की बक्षीस प्राप्त होणार आहे, ही मी तुम्हाला खात्री देतो आणि ही संधी तुम्ही दवडू नका. मी वाट बघतो, तुम्ही लवकरात लवकर सव्वीस सत्तावीस तारखेच्या आतमध्ये या महिन्याच्या एंट्रीज Sanjay Jagtap यांच्या रविवार पेठेतल्या स्टुडिओमध्ये आणून द्या. आम्ही तुमची वाट बघतो, या आणि सहभागी व्हा. मित्रांनो, या सर्व विषयांमध्ये आपल्याला बारा बाय अठराची मॅट प्रिंट ही सादर करायची आहे. ही नोंद कृपया सर्वांनी घ्यायची आहे. आणि व्हिडिओसाठी जे आपण तीन कॅटेगरीज केलेल्या आहेत त्यामध्ये डॉक्युमेंट फाईल या महादेव गवई यांचा नंबर आपल्या पोस्टमध्ये आहे, त्या नंबरवर कृपया त्यांना ती पोस्ट करायची आहे. या भव्य दिव्य कार्यक्रमासाठी फोटोग्राफर असोसिएशनची सर्व कार्यकारिणी, त्याचप्रमाणे नाशिकमधील डीलर्स, फोटो शॉपवाले, या व्यवसायाशी संबंधित सगळ्या लोकांची खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला मदत मिळते आहे आणि सगळ्यांचे सहकार्यातून हा एवढा भव्य दिव्य कार्यक्रम आम्ही करू शकतोय. त्यामुळे त्या सर्वांचे धन्यवाद मानावे तेवढे थोडेच आहेत. मित्रांनो, खूप वर्षांपासून आपल्या असोसिएशनचे अध्यक्ष श्री Sanjay Jagtap यांच्या मनामध्ये ही संकल्पना होती की नाशिकमध्ये आजपर्यंत एवढा मोठा कार्यक्रम छायाचित्र प्रदर्शन आणि छायाचित्र स्पर्धा झाली नाही, तो घडून येतोय. पण मित्रांनो, अजून एक मोठा विषय बाकी आहे बरं. Sanjay Jagtap यांच्या कल्पनेमध्ये नाशिकमध्ये मुंबईसारखं छोटाखानी फोटो फेअर घडवून आणण्याचा सुद्धा आमचा असोसिएशनच्या माध्यमातून संकल्प आहे बरं का.